आता या क्षणाची मोठी राजकीय बातमी आहे. सामाजिक न्यायाचे प्रणेते, आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावं ही मागणी कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे केली आहे. हसन मुश्रीफ यांच्या या मागणीला महाविकास आघाडीकडून पाठिंबा मिळाला आहे. तर छत्रपती शाहू महाराज यांना भारतरत्न देण्याची मागणी कोणी करत असेल तर त्यात टीका करण्यासाठी काहीच नाही असं ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी म्हणाले आहेत.
या निमित्ताने आज दीडशेवी जयंतीच्या निमित्ताने मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून पुन्हा देशाचे पंतप्रधान, केंद्रीय मंत्रिमंडळातील सर्व मंत्र्यांना मी नम्रपणाने विनंती करेन की मरणोत्तर छत्रपती राजर्षी शाहू महाराजांना भारतरत्न किताब देऊन त्यांचा सन्मान करावा, त्यांच्या विचाराचा सन्मान करावा.
छत्रपती शाहू महाराजांना जर भारतरत्न देण्याची कोणी मागणी करत असेल तर त्यात टीका करावी असं काय आहे? सगळ्यांचे आदर्श आहेत. शोषितांचे राजा होता, गरिबांचा राजा होता, रयतेचा राजा होता.